पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनेलने एस एस डी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात लेखिका मिताली वर्दे यांची व्यवहारा पलीकडचं नातं ही कथा. अभिवाचन सौ विशाखा जोशी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी विशाखा जोशी. बोलकी पुस्तकं हा कार्यक्रम तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतोय. आम्ही तुम्हाला निरनिराळ्या कथा देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी कथा शोधणं हे खूप इंटरेस्टिंग काम असतं. आज मी जी तुम्हाला कथा सांगणार आहे त्या ती कथा आम्ही फेसबुकवर वाचली होती आणि कथेच्या खाली नाव होतं मिताली वर्दे, पण फोन नंबर वगैरे नव्हता. मग मी मिताली ताईंना शोधण्याचा खूप प्रयत्न केला, म्हणजे त्यांना मेसेंजरवर मेसेज पाठवला, पण काही उत्तर आलं नाही. आणि कथा तर इतकी छान होती की मला असं वाटतं ही आपण सादर करायलाच पाहिजे. मग मी चक्क काय केलं माहितीये, आमच्या मैत्रिणींच्या ग्रुपवर एक मेसेज टाकला की मिताली वर्दे या सारस्वत बँक मध्ये काम करणाऱ्या लेखिका यांचा काही कॉन्टॅक्ट कुणाकडे आहे का, म्हणजे कुणाचे नातेवाईक वगैरे सारस्वत बँकेत असतील तर त्यांच्याकडून नंबर मिळेल का. आणि मजा सांगायची म्हणजे मी ज्या दिवशी मेसेज टाकला त्याच दिवशी अलका देवस्थळी नावाच्या माझ्या बी एस एन एल मधल्या मैत्रिणीनं तिच्या एका सारस्वत बँकेत असलेल्या मैत्रिणीकडून मिताली ताईंचा नंबर मला मिळवून दिला आणि मग मी मिताली वर्देंशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी ही कथा सादर करायला परवानगी दिली. मिताली वर्दे या माहेरच्या वर्षा देसाई. त्या बरीच वर्ष मुंबईमध्ये परळ इथं होत्या आणि आता त्या हिंजवडीमध्ये स्थायिक झाल्यात. त्या सारस्वत बँकेत नोकरी करत होत्या आणि सारस्वत बँक ही आशियातल्या पहिल्या क्रमांकाची कॉपरेटिव्ह बँक म्हणून ओळखली जाते हे आपल्याला माहिती आहे. या बँकेत त्यांनी आपली कारकीर्द क्लार्क म्हणून सुरू केली आणि त्या चीफ मॅनेजर या पदापर्यंत पोहोचल्या. बँकांच्या निरनिराळ्या शाखातून अनेक प्रकारच्या वृत्तीच्या ग्राहकांना सेवा देण्याचा त्यांचा अनुभव आहे. त्यामुळं मानवी स्वभावाचे विविध कंगोरे त्यांना अनुभवाला मिळाले. त्यामुळेच त्यांच्या कथालेखनात प्रगल्भता आली आहे. तेहतीस वर्षाच्या नोकरीनंतर त्यांनी मुदतपूर्व निवृत्ती घेतली आणि त्यांना प्रवासाची देखील आवड असल्यामुळं निवृत्तीनंतर त्यांनी पतिराजांसमोर सोबत तेहतीस देश बघितले. त्या श्री स्वामी समर्थांच्या निस्सीम भक्त आहेत. स्वामी समर्थांच्या कृपेनंच आपल्याला लिखाणाची वाट सापडली असं त्या मानतात. आपल्या नोकरीतल्या आणि आयुष्यातल्या अनुभवांवर त्यांनी अनेक कथा लिहिल्या. अशी पाखरे येती हा त्यांचा कथासंग्रह प्रसिद्ध झालाय. तसंच त्यांनी फेसबुकवर कपाट उघडल्यावर या सदराखाली काही साड्यांच्या प्रकारावर लेख लिहिले. तसंच त्यांच्या बँकेतल्या अनुभवांच्या वर त्यांनी चौसष्ट भागांची मालिकाही लिहिलेली आहे. स्वामी समर्थांच्या लीला आणि त्यांचे भक्त याबद्दल त्या सध्या लिखाण करतायत. त्या पुस्तकाचं प्रकाशनही लवकरच होईल.
व्यवहारा पलीकडचं नातं ही त्यांची गोष्ट मी आपल्या पुढे सादर करतेय. गोष्टीचं नाव आहे व्यवहारा पलीकडचं नातं, दिवाळीची भेट. मिताली वर्दे. सारिका बँकेत ऑफिसर होती. भर पावसाळ्यात जून महिन्यात तिची बदली मुलुंडला ब्रँच मॅनेजर म्हणून झाली. मालाडहून रोज तिला मुलुंडला जावं लागणार होतं. पहिल्याच दिवशी पावसाची रिपरिप, ट्रेनमधली गर्दी यानं ती अगदी त्रासून गेली. कशी बशी तिनं बँकेची वेळ गाठली. ब्रांचला गेल्यावर ग्राहकांची ओळख, कर्मचाऱ्यांची ओळख, कामाचं हँडओव्हर या जेवणाची वेळ कधी झाली हे देखील तिला कळलं नाही. तिनं डबा आणलाच होता. आधीचे ब्रांच मॅनेजर श्री गोरे यांच्याबरोबर ती डबा खायला बसली. तीन वाजले. ग्राहकांची गर्दी जरा ओसरली. आता दरवाजात फक्त ती बाई एकटी उभी होती. तिच्याकडे मुद्दाम लक्ष द्यावं किंवा लक्षात राहावे अशी ती नव्हतीच. लांबूनच ती सारिकाला न्याहाळत होती. शेवटी बँक बंद होऊन शटर बंद करायची वेळ झाली आणि ती निघून गेली. ती कोण हे सुद्धा सारिकानं कामाच्या गडबडीत कुणाला विचारलं नाही. इतकी तिला ती बिनमहत्वाची वाटली. चार दिवसांनी गोरे सर गोरेगाव ब्रँचला, जिथं त्यांची बदली झाली होती, तिथं निघून गेले. जाताना काही अडलं तर नक्की फोन करा बर का, असंही सांगून गेले. आणि एवढंच म्हणाले, त्या दिवशी ती दरवाजात उभी राहून तुमच्याकडे बघत होती ना, त्या बाईला अजिबात उभी करू नका बँकेत, तिच्या डोक्यावर परिणाम झालाय, कुठले तरी जुने पैसे मागत असते आणि सगळ्यांना त्रास देते. सारिकांनी फक्त हो म्हणून मान डोलावली. दुसऱ्या दिवशीपासून सारिकालाच ब्रँचचे व्यवहार बघायचे होते. हळूहळू ती ब्रँचच्या कामकाजाला ऍडजस्ट झाली. पावसामुळं जून जुलै महिना अगदी कंटाळवाणा गेला. ग्राहक आणि बँकेचा धंदा दोन्ही कमीच होते. मात्र नंतर पाऊस थांबला. आठ दिवस लख्ख ऊन पडलं. झोनची मीटिंग होऊन ब्रँचचं टार्गेटही दिलं गेलं. सारिकानं मार्केटिंगसाठी वेगळी टीम बनवली आणि ती कामाला सज्ज झाली. एका कर्मचाऱ्याला घेऊन जाऊन काही मोठ्या ग्राहकांना देखील भेटून आली. अशा रीतीनं नेहमीप्रमाणे तिनं धडाक्याला कामाला सुरुवात केली. बघता बघता सारिकाला या ब्रँचला येऊन दोन महिने होत आले. सप्टेंबर महिन्यात येणाऱ्या गणपतीसाठी बऱ्याच कर्मचाऱ्यांनी रजेचे अर्ज दिले होते. ते समोर ठेवून आता कामाचं नियोजन कसं करायचं ह्याचा सारिका विचार करत असतानाच कोणीतरी धाडकन दार उघडून आत आलं आणि धपकन समोरच्या खुर्चीवर बसलं. सारिकाने मान वर करून बघितलं तर ती तीच बाई होती. पहिल्या दिवशी दाराकडे उभी राहून सारिकाला न्याहाळणारी. सारिकानं तिला नीट निरखून बघितलं. ती अगदी बारीक चणीची, काळी सावळी अशी होती. तिच्या गालावर देवीचे खडबडीत व्रण होते. चेहऱ्यावर उदासीनतेची छटा अगदी स्पष्ट दिसत होती. तिनं तिच्या पांढऱ्या केसांची बारीकशी वेणी घातली होती आणि वेणीला काळी रिबीन बांधलेली होती.
अंगावर कॉटनची विटकी पण स्वच्छ क्रीम कलरची साडी, काळ्या रंगाचा ढगळ ब्लाऊज आणि पायात रबरी चप्पल असा एकंदरीत तिचा अवतार होता. तिला अशी अचानक केबिनमध्ये घुसलेली पाहून सारिका जरा दचकलीच. बाहेरून सगळे कर्मचारी त्यांच्याकडे बघत होते आणि आपापसात कुजबुजत होते. सारिकानं अनिच्छेनेच तिला विचारलं, काय काम आहे? ती म्हणाली, माझे हरवलेले पैसे पाहिजेत. सारिकाला काही समजेना, पैसे? पैसे कधी हरवले? किती आणि कसे हरवले? कुणी हरवले तुमचे पैसे? ती बाई म्हणाली, दहा वर्षापूर्वी मी भरलेले पैसे तुमच्या बँकेने हरवलेत. सारिका विचारात पडली. तिनं तिला विचारलं, काही पुरावा आहे का तुमच्याकडे त्याचा? असेल तर घेऊन या. आणि ती तिच्या कामाला लागली. पण ती बाई तशीच बसून राहिली. सारिकाने तिला परत विचारलं, आता काय राहिलंय? पुरावा मिळाला की या बँकेत. तिच्याकडे काहीच पुरावा नव्हता. बँकेचं पासबुक देखील नव्हतं. मग सारिकानं तिला सांगितलं, हे बघा, बँकेचं पासबुक घेऊन या, हा मग आपण बोलू, आणि आता तुम्ही जाऊ शकता, मला खूप काम आहे. ती निराश होऊन निघून गेली. मात्र सारिकानं तिचं नाव डायरीत लिहून घेतलं. पासबुकच नसेल तर सारिका देखील काय करणार होती? घरोघर गणपती उत्सव दणक्यात पार पडले. सर्व कर्मचारी सुट्ट्या संपून कामावर हजर झाले. कामानं जोर धरला. पंधरा दिवसात मागच्याच प्रसंगाची पुनरावृत्ती झाली. ती बाई दाड धाडकन दार उघडून आली आणि धपकन सारिकाच्या समोरच्या खुर्चीवर बसली. हातातल्या विडक्या कापडाची पिशवी तिनं तिच्या समोर उपडी केली. त्यात बऱ्याचशा पैसे भरलेल्या पावत्या होत्या आणि एक फाटकं पण भिजून पुसट झालेलं पासबुक होतं. सारिका थोडीशी वैतागली. तिच्या टेबलावरच्या महत्वाच्या कामामध्येच या बाईनं पसारा घालून ठेवला होता. ती बाई म्हणाली, मॅडम, घरात होतं तर मी सगळं शोधून आणले, आता माझे पैसे द्या. आता मात्र सारिका चिडली. तिला म्हणाली, तुम्ही हे सगळं तिथंच ठेवून जा, मला वेळ मिळाला की मी बघीन. ती बाई हुशार होती. ती म्हणाली, मला याची पोच पावती द्या. सारिकानं तिला सांगितलं, या चिठ्ठ्या उचला, एका कागदावर सगळं व्यवस्थित लिहा, त्याची एक प्रत काढून मला द्या, मगच मी त्या प्रतीवर तुम्हाला बँकेच्या शिक्क्यासह पोच पावती देते. हे ऐकून रागानं उठून ती तो पसारा तसाच टाकून निघून गेली. सारिकानं त्या पावत्या एका लोनच्या रिकाम्या डॉकेटमध्ये भरल्या आणि त्यावर त्या बाईचं नाव लिहून ते डॉकेट ड्रॉवरमध्ये ठेवून दिलं. आठ दिवस त्या डॉकेटकडे ढुंकून देखील बघितलं नाही. पण का कोण जाणे, सारिकाला त्या बाईची रोज एकदा तरी आठवण येत असे. यावेळी सारिकानं तिचा मोबाईल नंबर मात्र आठवणीनं घेतला होता. तिच्याकडे असलेला जुना मोबाईल तिनं पिशवीतले जिन्नस टेबलावर ओतताना टेबलावर पडलेला तिनं बघितला होता.
एका शनिवारी ग्राहकांची वर्दळ थोडी कमी झाली. तिनं ते डॉकेट खणातनं काढलं, टेबलावर ठेवलं. कर्मचाऱ्यांना घरी जायला अजून एक तास होता. एका कर्मचाऱ्याला केबिनमध्ये बोलवलं. प्रथम त्या सगळ्या पावत्या डॉकेटमधून काढून टेबलावर ओतल्या. तिनं आणि त्या कर्मचाऱ्यानं त्या तारखेप्रमाणे लावून घेतल्या. या पावत्या दहा वर्षापूर्वीच्या होत्या. मुलुंड ब्रांचला एवढा जुना डोटा डेटा अवेलेबल नव्हता. कर्मचाऱ्यानं सरळ हात वर केले. मॅडम, एवढा जुना डाटा अकाउंट डिपार्टमेंटला ट्रान्सफर झालाय, आता हे काही मिळणार नाही. झालं, त्या दिवशी काम इथंच थांबलं. सोमवारी बँकेत आल्यावर सारिकानं अकाउंट डिपार्टमेंटला फोन लावला. त्यांना सगळी केस सांगितली. तारखेप्रमाणे पावतीवरची रक्कम एका कर्मचाऱ्याकडून टाईप करून घेतली. दुसऱ्या दिवशी तो कागद तिनं अकाउंट डिपार्टमेंटला पाठवून दिला आणि काहीही झालं तरी या पैशाच्या एंट्री शोधायला सांगितल्या. त्या बाईला फोन करून तुझं काम चालू आहे असा निरोपही दिला. आता सारिका निवांत झाली. तिची या केसबद्दलची जबाबदारी तिनं पार पाडली होती. तिच्या लक्षात आलं की पूर्वीच्या ब्रँच मॅनेजरनं एवढे सुद्धा कष्ट घेतले नव्हते आणि त्या बाईला सगळ्यांनी वेडी ठरवलं होतं. आठ दिवसांनी सारिकाला अकाउंट डिपार्टमेंटमधून एक मेल आला. त्यात म्हटलं होतं, या बाईचं खातं नंबर पाच हजार एक आहे आणि या बाईनं सगळे पैसे पाच हजार दहा या खात्यात भरले. सगळ्या पा-, पावत्यांवर खाते नंबर पाच हजार दहा असा घातला असून नाव सीमा कुलकर्णी असं घातलंय. हे खातं तर शहा नावाच्या माणसाचं आहे आणि या शहानं हे पैसे दहा वर्षापूर्वीच काढून घेतलेत आणि खातं बंद केलंय. मी शहांचा पत्ता पाठवतोय, तुम्ही ब्रँच तुमच्या ब्रँचला हे प्रकरण सोडवा. अशा रीतीनं अकाउंट डिपार्टमेंटने आपले हात झटकले. सारिका चांगलीच वैतागली. या प्रकरणाला हात घातला आणि डोक्याला भलताच ताप झाला असं तिला वाटायला लागलं. एक मन म्हणा मन म्हणायला लागलं, या त्या बाईचीच चूक आहे, खातं क्रमांक तिनं कशाला चुकीचा घालायचा. दुसरं मन म्हणालं, पण बँक कर्मचाऱ्यानं आणि चेकिंग करणाऱ्या ऑफिसरनं देखील नीट चेक का केलं नाही? आता हे प्रकरण तिलाच निस्तरावं लागणार होतं. तिनं फोन करून कुलकर्णी बाईला बोलवून घेतलं. ती आली. आता सुद्धा तशीच त्या साडीत तशीच गबाळी आली होती, पण आता प्रथमच तिच्या डोळ्यात सारिकाबद्दलचा विश्वास दिसत होता. सारिकानं तिला अकाउंट डिपार्टमेंटचं लेटर प्रिंट काढून वाचायला दिलं आणि तिला विचारलं, तुम्ही पासबुक का नाही भरून घेतलं? वेळेत पासबुक भरलं असतं तर तेव्हाच समजलं असतं ना तुम्हाला. हे वाचून ती रडायलाच लागली. तिनं पैसे भरलेली रक्कम थोडी थोडकी नाही तर सव्वा लाख रुपये इतकी होती.
तिनं मग सारिकाला तिची कहाणी सांगितली. तिचा नवरा दहा वर्षापूर्वी मलेरियाने वारला. तो म्युनिसिपालिटीच्या शाळेत शिक्षक होता. घरी गरिबी असली तरी वातावरण शिस्तीचं आणि सचोटीचं होतं. तिला एक मुलगा आहे. शिक्षणात बरा होता. नवराच त्याचा अभ्यास वगैरे घेत असे. मुलगा दहावीत असतानाच नवरा वारला. नवऱ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या येणाऱ्या तुटपुंज्या पेन्शनवर तिनं आपल्या एकुलत्या एक मुलाला वाढवला. मुलाला इंजिनियर केला. मुलाला चांगली नोकरी लागली. त्यानं स्वतःच आपलं लग्न जमवलं आणि बंगलोर येथे तो आपल्या बायको मुलांच्या बरोबर राहतो. मी त्याच्या घरी सहा वर्ष मोलकरणीसारखी राहिले. अगदी सहन होईना म्हणून आमच्या घरी परत आले. आता आमचा काहीही संबंध नाही. नवऱ्याचं पेन्शन मला पुरतं. पण हे पैसे जे आहेत ना ते माझ्या नवऱ्याने कष्टाने कमावलेले होते. तो नोकरीनंतर शिकवण्या करायचा आणि बचत करण्यासाठी मी दर महिन्याला पैसे या बँक खात्यात भरत होते. मी परत आल्यावर मला त्या भरलेल्या पैशाची आठवण झाली आणि मी गेली तीन वर्ष बँकेत खेपा घालतीये, पण कोणीही माझं म्हणणं ऐकून ठेवलं नाही. मला वेड्यात काढलं. तुम्ही मला पुरावा आणायला सांगितला आणि मी घर धुंडाळलं तेव्हा जुन्या हिशोबाच्या वहीत मला या पावत्या मिळाल्या. आता माझे पैसे तुम्ही मला मिळवून द्या. तुम्हीच हे करू शकाल. सारिका विचारात पडली. तिने तिला सांगितलं, मला पंधरा दिवसांची मुदत दे. मला प्रथम त्या शहा नावाच्या इस्माला शोधायला लागेल, ज्याच्या खात्यात तुम्ही चुकून पैसे भरलेत आणि त्यांना दहा वर्षानंतर तुमचे पैसे परत दिले तर बरंच होईल. कुलकर्णीबाईंनी डोळ्यात प्राण आणून सारिकाकडे बघितलं आणि हात जोडून म्हणाल्या, मॅडम काहीतरी करा, मी तुमच्याकडे खूप आशेनं आलीये. सारिकाच्या बिझी शेड्यूलमध्ये तिला आणखीन एक नवीन काम मागं लागलं. तिनं शहांच्या पत्त्यावर दहिसरला माणूस पाठवला. शहा फॅमिली ते घर विकून मोठ्या घरात कांदिवलीला राहायला गेली होती. तिच्या मनात आलं, दहिसर येथून हा माणूस मुलुंडला बँकेत का येत असावा? शोधा म्हणजे सापडेल या उक्तीप्रमाणे तिनं शोध घेतला तर त्याचं ऑफिस मुलुंडमध्ये आहे हे तिला समजलं. तिनं डिटेल माहिती काढली तेव्हा तो माणूस मुलुंड येथे ऑफिसमध्ये मोठ्या हुद्द्यावर आहे आणि तो काही महिन्यात रिटायर होणार आहे असंही तिला समजलं. आता मात्र तिला लवकरात लवकर स्वतः शहांची भेट घ्यायला लागणार होती. ती एकदा दुपारी लंच टाइम मध्ये त्याच्या ऑफिसमध्ये गेली. रिसेप्शनिस्टला मी बँकेतनं आले असं सांगून शहांच्या भेटीची तिनं वेळ मागितली. शहाने तिला चार दिवसांनी संध्याकाळी सहा वाजताची वेळ दिली. सारिका राहत होती मालाडला. आता त्यांना भेटणार कधी आणि मुलुंडून मालाडला घरी पोचणार कधी असा विचार तिच्या मनात आला, पण आता माघार घेण्यात अर्थ नव्हता. चार दिवसांनी गुरुवारी ती त्यांना भेटायला गेली. तिला बघितल्यावर ते म्हणाले, मी तुमच्या बँकेतलं खातं कधीच बंद केलंय, पण तुम्ही स्वतः आलात म्हणून मी तुम्हाला वेळ दिली.
सारिकानं त्यांना थोडक्यात सगळ्या परिस्थितीचा अंदाज दिला. त्यांना आश्चर्यच वाटलं. त्यांनी बँकेच्या हलगर्जीपणावर ताशेरे ओढले. ते म्हणाले, बरं झालं मी असल्या बँकेतलं खातं बंद केलं. दुसऱ्याचे पैसे त्यांना मिळाले ही गोष्ट त्यांनी अमान्यच केली. ते म्हणाले, माझ्या खात्यात लाखोनी रुपये पडून असतात. ठराविक रक्कम सोडली तर मी पैशाला हात देखील लावत नाही. माझा पिऊन पासबुक भरून आणून माझ्या खणात ठेवतो. माझं एकच खातं नाहीये, माझी वेगवेगळ्या बँकेत चार खाती आहेत. आमचं किराणा मालाचं दुकान मी भाड्याने चालवायला दिलंय, त्याचे पैसे इथे या खात्यात कोणीतरी भरत असेल. मी पैशाचे व्यवहार सुद्धा फारसे बघत नाही. दहा वर्षापूर्वी माझ्या सीएनं सुद्धा या छोट्या रकमेवर आक्षेप घेतला नाही. मला कसं समजणार माझे पैसे नाहीत ते? ही संपूर्ण बँकेची चूक आहे. पण सारिका सुद्धा मुरलेली होती. ती त्यांच्या खात्याचं स्टेटमेंट बरोबर घेऊन गेली होती. तिनं त्या कुलकर्णी बाईंनी दिलेल्या पैसे भरलेल्या पावत्यांची झेरॉक्स कॉपी दाखवली. त्या बाईचं आणि तिच्या सद्य परिस्थितीचं वर्णन केलं आणि तुमच्या सद्विवेक बुद्धीला पटेल तेच करा असं सांगून ती सात वाजता त्यांच्या ऑफिसमधून निघाली. घरी जाताना तिच्या डोळ्यासमोर कुलकर्णीबाईचा चेहरा उभा राहिला. पै पै साठवून चुकीचे खाते नंबर घालणारी ती बाई दोषी की भरमसाठ पैसे मिळून देखील फारशी व्यवहारी वृत्ती नसलेले बँकेचे खाते न तपासणारे हे शहा दोषी का दहा वर्षापूर्वी चुका करणारे बँक कर्मचारी आणि ऑफिसर दोषी हे तिला ठरवता येईना. दुसऱ्या दिवशी तिनं कुलकर्णीबाईंना शहांना भेटल्याचं सांगितलं आणि पुढं काय करायचं ते नंतर बघू असं म्हणून फोन ठेवून दिला. पंधरा दिवसांनी दिवाळी होती. बँकेने कार लोनसाठी नवीन ड्राईव्ह काढली होती. कमी इंटरेस्ट रेट ठेवून नवीन ग्राहक शोधा असा बँकेचा आदेश होता. कमीत कमी पाच कार आणि पन्नास लाख रुपयाचं लोन डिस्पर्स करावं असं बँकेनं फरमान काढलं होतं. बँकभर लोनचं पोस्टर लावलं होतं. दारातच कार लोनच्या जाहिरातीचा स्टँडही होता. सारिकानं चार कारसाठी लोन दिलं. लोनची रक्कम पंचेचाळीस लाख झाली होती. आता एक कार आणि एक पाच लाखाचं लोन लोन डिस्बर्स केलं की तिचं टार्गेट पूर्ण होणार होतं. अजून दोन दिवस होते तिच्या हातात. या गडबडीत ग्राहकांचा वेळ संपला. बँकेचं शटर बंद केलं गेलं आणि सगळेजण डबा खायला बसले. तेवढ्यात गुरखा सांगायला आला, मॅडम एक माणूस तुम्हाला भेटायला आलाय, गाडीत बसलाय. सारिकानं डबा बंद केला आणि त्या इस्माला आत पाठवायला सांगितलं. दोन माणसांनी त्या इस्माला उचलून आणून तिच्या समोरच्या खुर्चीत बसवलं. त्या माणसाच्या पायात ताकद नव्हती, ते नुसतेच लोंबकळत होते. जवळ आल्यावर लक्षात आलं ते पाय नाही तर त्याच्या पॅन्टचे पाय लोंबकळत होते. त्या माणसाला पायच नव्हते. ते दुसरे तिसरे कोण नसून सारिका ज्यांना भेटायला गेली ते शहा होते. त्या दिवशी त्यांना पाय नाहीत हे सारिकाला समजलंच नव्हतं. तिनं त्यांना पाणी दिलं, त्यांच्यासाठी चहा मागवला. तिला त्यांच्याशी काय बोलावं हेही क्षणभर सुचलं नाही. ते का बरं आले असतील याचा ती विचार करायला लागली. लागली.
त्यांनी खिशातून एक लाख पंच्याहत्तर हजारचा चेक काढून सारिका समोर ठेवला. त्यांच्या खात्यात चुकून जमा झालेले एक लाख पंचवीस हजार आणि दहा वर्षाचे त्यांनी पैसे वापरले त्याचे मूल्य म्हणून पन्नास हजार अशा एकूण रकमेचा तो चेक होता. चेक सीमा कुलकर्णींच्या नावाने होता. शहा म्हणाले, मी आजच रिटायर झालो. काल रात्रभर मला झोप लागली नाही. अनावधानाने का होईना पण मी दहा वर्ष कुणाचे तरी पैसे वापरले याचं मला वाईट वाटलं. तुम्ही बाईचं वर्णन केलेलं ऐकून तिला पैशाची किती निकड असेल आणि ह्याचा तिला किती त्रास झाला असेल असं सारखं वाटायला लागलं. आणि हे तिचे हक्काचे पैसे आहेत, तिला द्यायलाच हवेत, म्हणून मी आता इथं आलोय. हा चेक तुम्ही प्लीज तिला पोचवा. त्यांना मोठा ऍक्सिडेंट झाला होता आणि त्यांचे दोन्ही पाय त्यामुळे कापावे लागले हेही त्यांनी सांगितलं. चहा पिताना ते ब्रँचमधलं पोस्टर निहाळत होते. ते पुढे म्हणाले, ही माझी गाडी ऑफिसची आहे, उद्यापासून मला वापरता येणार नाही. मला गाडीची खूप गरज आहे. मी दहा लाखाची नवीन गाडी बुक केली आहे, पण मला आता लोन कसं मिळणार? मी आता रिटायर होतोय ना, नोकरीत असतो तर तुमच्याकडनं लोन घेतलं असतं. सारिका हसली आणि म्हणाली, तुम्ही दहा लाखाचं फिक्स डिपॉझिट माझ्या बँकेत ठेवलं ना तर मी तुम्हाला दहा लाखाचं लोन स्पेशल केस म्हणून सँक्शन करते. तुम्ही ते लोन तीन वर्षात फेडा. तुमची रिसीट बँकेकडे सिक्युरिटी म्हणून राहील. शहा लगेच तयार झाले. सगळ्या फॉर्मॅलिटीज पटापट झाल्या. सारिकाचं पन्नास लाखाचं लोन आणि पाच कार हे टार्गेटही पूर्ण झालं. तिनं शहांचं नवीन खातं उघडून घेतलं. शहा खुश झाले. त्यांच्यासारख्या निर्मळ मनाच्या माणसाला मदत करायला मिळाली म्हणून सारिकालाही बरं वाटलं. दुसऱ्या दिवशी तिनं कुलकर्णीबाईला बोलावून घेतलं. तिच्या हातात एक लाख पंच्याहत्तर हजारचा चेक ठेवला. तिला झालेला आनंद वर्णनातीत होता. आज ती आनंदाने रडत होती. तिचं डॉर्मंट झालेलं खातं सारिकानं सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण करून नॉर्मल केलं, जेणेकरून तो चेक तिच्या खात्यात ती भरू शकणार होती. दोन दिवसांनी दिवाळी आली. ब्रँच कंदील लावून व दिव्यांनी रोषणाई करून सजवली होती. दिवाळीच्या दिवशी सगळे स्टाफ मेंबर्स नटून थटून ब्रँचमध्ये आले होते. सालाबाद प्रमाणे ग्राहकही मिठाईचे बॉक्स आणि भेटवस्तू आणून देत होते. साधारण बारा वाजता कुलकर्णीबाई आली. आज ती क्रीम कलरची सिल्कची साडी नेसली होती. डोक्यात गुलाबाचं फूल होतं, गळ्यात मोत्याची माळ होती. छान प्रसन्न दिसत होती. सारिकाच्या केबिनमध्ये येऊन तिनं तिला नमस्कार केला आणि म्हणाली, मुलाकडून आल्यापासून तीन वर्षांनी माझ्या घरी तुमच्यामुळे दिवाळी साजरी झाली, हे घ्या बक्षीस. असं म्हणून तिने एक छोटीशी भेटवस्तू सारिकाच्या हातात दिली आणि आली ती तशीच निघून गेली.
सारिकानं ती भेटवस्तू बाजूला ठेवून दिली. निघताना सगळ्या भेटवस्तू तिनं तशाच ठेवल्या, मात्र कुलकर्णीबाईने दिलेली भेटवस्तू ती घरी घेऊन गेली. घरी जाऊन तिनं त्या भेटवस्तूवरचा पेपर काढला. आतमध्ये पितळेचा एक छोटा पेढेगाडी डबा होता. त्यात पाच बेसनाचे लाडू होते. आत एक चिठ्ठी होती. माझी दिवाळी आनंदी केल्याबद्दल प्रेमपूर्वक भेट. ही चिठ्ठी वाचून सारिकाच्या डोळ्यात पाणी आलं. तिला आतापर्यंतच्या दिवाळीत मिळालेली ही सर्वात मौल्यवान भेट होती. तिचं आणि कुलकर्णीबाईंचं, तसंच तिचं आणि शहांचं व्यवहारापलीकडचं असं गोड नातं निर्माण झालं होतं.